श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो अशीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, सूर्यदेवाला आपण जल अर्पण करतो ही केवळ एक धार्मिक कृती नाही, तर ती आपल्या जीवनावर थेट परिणाम करणारी साधना आहे. पण अनेक लोक सूर्यदेवांना जल अर्पण करताना योग्य नियम न पाळल्यामुळे या साधनेचे पूर्ण फळ मिळवत नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सूर्यदेवांना जल अर्पण करण्याची योग्य वेळ, योग्य पद्धत आणि अत्यंत महत्त्वाचे नियम संक्षिप्तपणे, स्पष्टपणे जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी जाणून घेऊया सूर्यदेवांना जल अर्पण करण्याचा योग्य वेळ. अनेक लोक सकाळी कधीही अगदी नऊ दहा वाजता सुद्धा जल अर्पण करतात, पण हे शास्त्रानुसार पण हे शास्त्रानुसार योग्य नाही. सूर्यदेवांना जल अर्पण करण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर पहिल्या एक दोन तासाचा वेळ. या वेळ या काळात जल अर्पण केल्यास त्यांचे पूर्ण फल प्राप्त होते. सूर्य जास्त तीव्र झाल्यावर जल अर्पण केल्यास लाभ कमी होतो. सूर्यदेव दिसत नसले, ढग असले तरीही सूर्याच्या वेळेनुसार, सूर्योदयाच्या वेळेनुसार जल अर्पण करावे. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे दिशा. सूर्यदेवांना जल अर्पण करताना नेहमी पूर्व दिशेकडे तोंड करून उभे राहावे. सूर्य दिसत असो किंवा नसो, पूर्व दिशा हीच सूर्याची दिशा मानली जाते. नियम तिसरा म्हणजे स्नान. सूर्यदेवांना जल अर्पण करण्यापूर्वी स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे. स्नान केल्याशिवाय जल अर्पण अपूर्ण मानले जाते आणि या त्याचा योग्य लाभ मिळत नाही. चौथा नियम म्हणजे पात्र. सूर्यदेवांना जल नेहमी तांब्याच्या लोट्यातूनच अर्पण करावे. शक्य असल्यास मातीच्या पात्रातून जल अर्पण करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. घरातील कुठल्याही भांड्यातून जल अर्पण करणे योग्य नाही. पाचवा नियम म्हणजे जलामध्ये घालायच्या वस्तू. तांब्याच्या लोट्यात शुद्ध जलासोबत कुंकू, अखंड तांदळाचे दाणे किंवा लाल फूल घालावे. यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात. तुटलेले तांदूळ वापरू नयेत. सहावा नियम म्हणजे एकाग्रता. जल अर्पण करताना तुमची एक नजर लोट्यातून वाहणाऱ्या जलधारेकडे असावी. असे केल्याने तुमची भावना आणि प्रार्थना थेट सूर्यदेवांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. नियम सातवा म्हणजे मंत्रजाप. सूर्यदेवांना जल अर्पण करताना किमान ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा सात वेळा जप करावा. वेळ आणि श्रद्धा असल्यास सूर्यदेवांची बारा नावे एकदा विधिपूर्वक जप करावीत. आठवा नियम म्हणजे जल पायावर पडू देऊ नये. जल अर्पण करताना शक्यतो जल तुमच्या पायावर पडू नये यासाठी सरळ उभे राहून थोडे पुढे झुकून जल अर्पण करावे. नववा नियम म्हणजे जल अर्पण कर नंतरची कृती. जल अर्पण झाल्यानंतर त्या जलाला स्पर्श करून कपाळावर आणि डोळ्यांवर लावावे. त्यानंतर सूर्यदेवांना नमस्कार करावा. दहावा नियम म्हणजे सातत्य. दररोज सूर्यदेवांना जल अर्पण करण्याची योग्य करण्याची वेळ जी आहे योग्य हररोज एकसारखीच ठेवावी. एकदा ही साधना सुरू केली तर ती खंडित करू नये. जो चुकूनही वेळ चुकल्यास जलात कुंकू घालून सूर्यदेवांची क्षमा मागावी. अकरावा नियम जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे बासी जल कधीही वापरू नये. दररोज ताजे आणि शुद्ध जलच सूर्यदेवांना अर्पण करावे. आणि शेवटचा नियम म्हणजे आहार आणि श्रद्धा. सूर्यदेवांना नियमित जल अर्पण करण्या करण्यानी रविवारी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे आणि शक्यतो मांसाहार व मद्यपान टाळावे. मित्रांनो, दररोज विधिपूर्वक सूर्यदेवांना जल अर्पण केल्याने कुंडलीतील सूर्य बलवान होतो, आत्मविश्वास वाढतो, आरोग्य सुधारते आणि समा समाजात मान सन्मान प्राप्त होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.